नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येचं महत्त्व काय, या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं आणि यंदा ही तिथी अमावस्येची कधी आहे, त्याचा कालावधी काय, याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्येचं व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतो त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांची काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला सुद्धा दिले जातात. तसेच आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुराणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्यानं पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी एखादं झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. यंदा आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3:50 प्रारंभ होईल. ते दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी 4:42 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. चला जाणून घेऊया दिव्यांची पूजा आपल्याला कशी करायची. या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील, अगदी लहानातले लहान, मोठ्यातले मोठे, सर्व आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे. मग त्या समया असू दे, निरांजन असू दे, इतर छोटे मोठे दिवे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे, पुसायचे आणि त्यांना आपल्याला एका पाटावर मांडायचे. पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर तुम्ही फुलांनी सुद्धा सजावट करू शकता. सर्व दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, वात घालून घ्यायची आहे. हे सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. आता काही ठिकाणी मातीचे दिवे सुद्धा बनवून त्याची पूजा केली जाते. आता आमच्याकडे कणकेपासून गोड दिवे तयार केले जातात. कणकेला घट्ट मळून घेतलं जातं, त्याच्यामध्ये थोडा गूळ घालून असे गोड दिवे तयार केले जातात. थोडीशी हळद सुद्धा घातली जाते आणि त्या दिव्यांना उकडलं जातं आणि त्यानंतर ते दिवे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये लांब वात टाकून आपल्याला दिवे तयार करून घ्यायचे आहे. हे दिवे सुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि त्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. या दिव्यांना हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून त्यांची पूजा केली जाते.
त्याचबरोबर आरती देखील केली जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हे जाणून घेऊया की आपल्याला लहान मुलांना का ओवाळायचं, या दिवशी लहान मुलांना ओवाळायचं काय महत्त्व आहे. आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडून बोलूनही घेतो आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसाच ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येची कथा काय आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाल कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तर हे आहे दीप अमावस्येचं महत्त्व, माहिती, पूजाविधी. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांना का ओवाळायचे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.